सर्व कांदा उत्पादक शेतकरी बांधवांचे आपल्या चॅनलमध्ये अतिशय मनापूर्वक स्वागत. मित्रांनो, जून महिन्याच्या सुरुवातीला कांद्याचे दर खूपच कमी होते, परंतु जून महिन्याच्या दुसऱ्या आणि तिसऱ्या आठवड्यामध्ये मात्र कांद्याला चांगलाच भाव आलेला पाहायला मिळत आहे. नक्कीच मित्रांनो, हा भाव जरी जास्त नसला तरीही शेतकऱ्यांना आता उत्पादन खर्च जाऊन दोन रुपये मिळत आहे. नक्कीच मित्रांनो, ही कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी एक समाधानकारक बाब आहे. मित्रांनो, यापुढच्याही काळामध्ये म्हणजेच जुलै महिन्यामध्ये सुद्धा कांद्याच्या दरामध्ये आणखीन वाढ पाहायला मिळू शकते असा अंदाज तज्ज्ञांनी वर्तवला आहे. नक्कीच मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी जुलै महिना हा अत्यंत महत्त्वाचा असणार आहे, कारण या महिन्यामध्ये आता बरेच शेतकरी बांधव आपला कांदा विक्री करणार आहे. कारण आता चाळीमध्ये कांद्याची सड व्हायला लागली असल्यामुळे आता अनेक शेतकरी बांधव हळूहळू आपला कांदा हा मार्केट कमिटीमध्ये नेत आहे आणि विक्री करत आहे. त्यामुळे जुलै महिन्यामध्ये जर कांद्याला चांगला भाव टिकला तर नक्कीच मित्रांनो अनेक कांदा उत्पादक शेतकरी हे समाधान व्यक्त करतील. तर मित्रांनो, आज जाणून घेऊ आज दुपारनंतर म्हणजे या जून महिन्याच्या शेवटच्या दिवशी तीस जून दुपारनंतरचे आपल्या हाती आलेले कांदा बाजार भाव. मित्रांनो, तत्पूर्वी आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि कांद्या संदर्भातील महत्त्वाच्या घडामोडी त्याचबरोबर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव जाणून घेण्यासाठी कृपया आपलं चॅनल सबस्क्राईब करा. आणि शेतकरी मित्रांनो, खूप शेतकरी बांधव आपलं चॅनल पाहतात, परंतु खूपच कमी शेतकरी बांधवांनी आपलं चॅनल सबस्क्राईब केलेलं आहे. मित्रांनो, आपलं चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी आपल्याला एकही रुपया लागत नाही. त्यामुळे आपण जर एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि आपल्याला घरबसल्या आपल्याच मोबाईलवर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव त्याचबरोबर कांद्याच्या राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय घडामोडी जाणून घ्यायच्या असतील तर मित्रांनो आपलं चॅनल आजच सबस्क्राईब करून ठेवा. आणि मित्रांनो, आपल्या व्हिडिओला खूपच कमी लाईक येत आहे. सर्व शेतकरी बांधवांना माझी विनंती आहे या व्हिडिओला एक लाईक आणि हा व्हिडिओ इतर शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. चला तर जाणून घेऊ महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे कांदा बाजारभाव. तर पहिली बाजार समिती आहे दौंड केडगाव. दौंड केडगाव या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती दोन हजार चोपन्न क्विंटल. दौंड केडगाव या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार पाचशे रुपये आणि कमाल दर मिळाला आहे तीन हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे सातारा. सातारा या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती तीनशे चौसष्ट क्विंटल. सातारा या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे दोन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार सातशे पन्नास रुपये आणि कमाल दर मिळाला आहे तीन हजार रुपये प्रति क्विंटल. यानंतर आपल्याकडे पुढची बाजार समिती येत आहे राहता. राहता या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती तीन हजार दोनशे ब्याण्णव क्विंटल. राहता या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार पाचशे पन्नास रुपये आणि कमाल दर मिळाला आहे तीन हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे भुसावळ. भुसावळ या बाजार समितीमध्ये लाल कांदा आवक होती चौदा क्विंटल. भुसावळ या बाजार समितीमध्ये लाल कांद्याला किमान दर मिळाला आहे दोन हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार सहाशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे दोन हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे पुणे पुणे या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती आठ हजार पाचशे पंधरा क्विंटल. पुणे या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे तीन हजार रुपये प्रति क्विंटल. यानंतर आपल्याकडे पुढची बाजार समिती आहे पारनेर. पारनेर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती पाच हजार दोनशे सहासष्ट क्विंटल. पारनेर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार पाचशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे तीन हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुणे मोशी या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती तीनशे त्रेचाळीस क्विंटल. पुणे मोशी या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार शंभर रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे दोन हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर जुन्नर आळे फाटा या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती चार हजार एकशे सत्तावन्न क्विंटल. जुन्नर आळे फाटा या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार आठशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे तब्बल तीन हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल.